वाव, कोण म्हणाल यार हे मंदिर हजारो वर्षांचं जुनं आहे, शक्यच नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चालू झालेलं आहे नवीन वर्ष आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आरोग्याचं जावो हीच मी आपल्या बाप्पाकडे प्रार्थना करते. आणि नवीन वर्षानिमित्त आपण चाललेलो आहे एक खूप छान ट्रिपला. तर आता वाजलेले आहेत साडेसहा आणि आपला प्रवास चालू झालेला आहे. तर मित्रांनो, फायनली आपला ट्रिप प्लॅन हा सक्सेसफुल झालेला आहे. म्हणजे जवळपास मागच्या वर्षापासून आम्ही प्लॅन करत होतो की आपल्याला कुठेतरी लॉंग ट्रिपला जायचं आहे. तर आपलं लोकेशन आहे म्हणजे गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश असं आपण फिरणार आहोत. तर फिरतोय आणि आता आहोत गुजरातमध्ये. खरं तर गुजरातचे रस्ते वगैरे एकदम सुपर डुपर आहे. भरपूर पुढे आलो, म्हणजे आपला प्रवास हा सहा साडेसहालाच चालू झाला होता आणि आता वाजलेले आहेत साडेदहा. तर आम्ही नाश्ता करायला थांबलोय. मस्त आम्ही घरून टिफिन वगैरे बनवून आणलाय. आता एका ठिकाणी आम्ही बसणार आहे, खाली छान बसणार आहे आणि जेवण करणार आहे.
बडोदापासून जवळपास फोर्टी सिक्स किलोमीटरवरती असलेलं हे Pavagadh mandir खूप छान हिल स्टेशन आहे. तुम्ही इथे बाय कार येऊ शकता, बाय ट्रेन येऊ शकता. इथे चांपानेरमध्ये रेल्वे स्टेशन आहे. त्यानंतर बाय प्लेन येऊ शकता. जवळच बडोदामध्ये एअरपोर्ट सुद्धा आहे. त्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंटच्या बसने पण येऊ शकता. गुजरातमधून कोणत्याही सिटीपासून पावागडसाठी बस मिळते.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत गुजरातमधील Pavagadh येथे आणि इथे खूप सुंदर असं महाकाली मातेचं मंदिर आहे. तर आपण आता थोड्याच वेळात दर्शन घ्यायला जाणार आहोत.
गडावर जाण्यासाठी आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. चालत जायचं असेल तर दोन हजारहून अधिक पायऱ्या आहेत आणि रोपवेने जायचं असेल तर पर पर्सन दीडशे रुपये रिटर्नचं तिकीट आहे. आपण तर रोपवेने जाणार आहे. आपलं तिकीट काढून झालंय आणि बऱ्यापैकी लाईन आहे. जवळपास तीस पस्तीस मिनिटं लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर आपला नंबर लागतोय आणि रोपवे नंतर पण जवळपास आपल्याला तीनशे पायऱ्या वरती चालत जायचं आहे. खरं सांगू ना, रोपवे मध्ये बसून एवढी मजा येते, खूप छान वाटतंय. एकतर आपलं पायी चालत जाण्याचं वाचतंय आणि दुसरं म्हणजे बाहेरचा नजारा, वा काय मस्त दिसतंय.
तर रोपवेचा प्रवास झाला, खूप छान प्रवास झाला आणि आपल्यासोबत आहे एकदम खास मेंबर आदू, साई, ताई आणि दादा. हाय. आणि बॉईज, कशी ट्रिप चालू आहे? एकदम छान. जय माता दी. चलो. रोपवे नंतर पूर्ण चढून आता आम्ही गडाच्या अगदी पायथ्याशी आलेलो आहोत. आता इथे एकदा ओटी भरण घेऊयात आणि मग गडावरती जाऊयात.
तर मित्रांनो, आपला प्रवास हा अजूनही चालूच आहे आणि गड चढताना खरोखर खूप छान वाटतंय. तुम्हाला जर ट्रेकिंग करायची असेल तर गुजरातमधील सगळ्यात बेस्ट लोकेशन Pavagadh आहे. अ, म्हणजे जवळपास दोन हजार एकशे एक्कावन्न पायऱ्या या गडाला आहेत. अर्थात ट्रेकिंग जर करायची असेल तर तुमच्याकडे खूप सारा वेळ पाहिजे, म्हणजे पूर्ण दिवस असला तर अतिउत्तम होईल. आणि आम्ही रोपवेमध्ये आल्यामुळे जवळपास दहा पंधरा मिनिटातच आमचा हा प्रवास कव्हर झाला. अजूनही आपल्याला थोडंसं चढायचं बाकी आहे. तर सनसेटची ही वेळ झालेली आहे. तुम्ही लोकेशन मागे पाहू शकता. सुंदर असं वातावरण आहे, व्ह्यू एकदम छान दिसतोय. एकदा मी तोही तुम्हाला नजारा दाखवते.
हे मंदिर ऐतिहासिक महाकाली मंदिरासाठी प्रसिद्ध आहे आणि इथे दर्शन करण्यासाठी दररोज हजारपेक्षा जास्त भाविक इथे येतात. एका काळात या मंदिराचा कळस तोडला होता, म्हणून इथे जवळपास पाचशे वर्ष ध्वज फडकवत नव्हते. पण आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पुन्हा या मंदिराला सावरून ध्वज फडकवला. वरती जाताना आपल्याला खूप सारे छोटे छोटे मंदिर लागताय. आपण निवांत दर्शन करून वरती जाऊ शकतो. कोण म्हणाल यार, हे मंदिर हजारो वर्षांचं जुनं आहे. जमिनीपासून आठशे मीटर उंच आणि पाचशे वर्षांनंतर या मंदिरावरती पुन्हा एकदा ध्वज फडकला. गुजरातमध्ये कितीतरी मंदिरं आहेत, पण सगळ्यात प्रसिद्ध मंदिर म्हणजे पावागढ महाकाली मंदिर. Pavagadh हे गुजरातमधील सगळ्यात जुनं मंदिर आहे आणि एवढंच नाही तर हे मंदिर एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिरामध्ये तीन देवांची स्थापना आहे. असं म्हणतात की इथे कालिका मातेचा उजवा पाय पडला होता आणि त्या पायाला झाकण्यासाठी देवाने एक डोंगर उभा केला, म्हणून या गडाला Pavagadh असं म्हणतात.
तर मित्रांनो, आम्ही वरती आलो आणि आमचं दर्शनही झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं, अगदी मनाला प्रसन्न वाटलं. मंदिर अगदी आखीव रेखीव आहे आणि काली माताचं मंदिर हे आपल्या, अ, शक्तिपीठांपैकी एक मंदिर आहे. तर, अ, नक्कीच एकदा या मंदिराला तुम्ही व्हिजिट करा.
पुष्पराज हरगिज झुकेगा नहीं साला.
एकदम मस्त प्रसाद आहे. आपलं दर्शन वगैरे झालं आहे. बच्चे लोक, कसं झालं दर्शन?
चांगलं झालंय.
चांगलं झालं.
एक नंबर, मस्त.
वा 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 वा. चला, तुम्हालाही मंदिर आवडलं असेल, दर्शन छान झालं तर आपल्या व्हिडिओला एक छान असा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय महाकाली माता की
जय.
सगळं फिरून झालं मित्रांनो, पण तुम्हाला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगू. इकडून लास्ट आठ वाजता आपली रोपवे म्हणजे केबल कार आहे, तर आठच्या आधीच आपल्याला सगळं फिरून रिटर्न जायचं आहे, नाहीतर आपली केबल कार मिस होईल आणि आपल्याला एवढ्या लांब चालत चालत जावं लागेल.